नमस्कार प्रेक्षक मंडळी, तुम्हा सर्वांचे इनडेप्थ या कार्यक्रमात स्वागत. आधारकार्ड असणाऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी. शासनाच्या सर्व योजनांसाठी बँक आधार लिंकच का? सर्व शासनाच्या योजना, बँकिंग क्षेत्रातील योजना यामध्ये आधार बँकेशी जोडावे लागते, कारण आधार हा ओळखीचा पुरावा आहे, मात्र ते नागरिकत्वाचे प्रमाण नाही. दुसरे कारण म्हणजे शासनाच्या योजनाचे पैसे आधारकार्ड स्वरूपात जमा होतात. साधं उदाहरण घ्या, आपण आधार कार्डच्या सहाय्याने बँकेतील पैसे काढू शकतो. ही क्षमता आपल्यात आली कुठून? जेव्हा आधार बँकेशी लिंक असते तेव्हाच ही प्रक्रिया होईल. याशिवाय शासकीय अगर निमशासकीय नोकरी, योजना यासाठी तुमचा ओळखीचा पुरावा म्हणून काम करते, म्हणूनच बँकेशी जोडावं लागते. सरकारच्या योजना जसे की लाडका भाऊ, लाडकी बहीण किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या शासकीय योजना जसे इंडियन पोस्ट JDS भरती ही योजना आहे. या सर्व योजनाच्या परिपत्रकात आधार बँकेशी लिंक अगर संलग्न असणं आवश्यक आहे. याशिवाय सरकारच्या योजनांचे जे पैसे आहे ते आधारकार्ड स्वरूपात जमा होतात, त्यासाठी आधारकार्ड बँकेशी असणं आवश्यक आहे. आपला मुद्दा स्पष्ट करण्यासाठी साधं उदाहरण घ्या. आपण आधारच्या सहाय्यानं बँकेतील पैसे काढतो की ते पैसे आले कुठून? म्हणजेच थोडक्यात आधार बँकेशी संलग्न असणं आवश्यक आहे. कोणत्याही बँक शाखेशी आधार लिंक कसे कराल? सर्वप्रथम ऑफलाईन पद्धत. यामध्ये तुम्हाला तुमच्या होम ब्रांचमध्ये जाऊन ते एक अर्ज करायचा आहे. त्याचे नाव Bank Account Aadhaar Linkage Application Form आहे. हा अर्ज कसा भरणार? सर्वप्रथम तुमच्या होम ब्रांचचे नाव, बँक अकाउंट नंबर आणि त्यानंतर UID म्हणजे आधार नंबर टाकायचा आहे. सूचना वाचून क्रेडेन्शियल माहिती म्हणजे तसं माहिती भरून फॉर्म सबमिट करायचा आहे. बँकिंग वर्किंग आवर 3 ते 7 दिवसामध्ये आधार बँकेशी लिंक होऊन जाईल. याशिवाय ऑनलाईन पद्धतसुद्धा अवलंबू शकता. आधार ऑनलाईन लिंक करण्यासाठी गुगलवरती या. गुगलच्या होम पेजवरती डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर अशी सर्च करा. असं होम पेज दिसेल. लॉग इन करा आणि त्यानंतर तुम्हाला असे पेज दिसेल. तुमचे आधार बँक खात्याशी लिंक असल्यास असे पेज दिसेल. आधार लिंक नसेल तर लिंक करून घ्यावे. अशा पद्धतीने आपला आजचा व्हिडिओ होता. तुम्हाला कसा वाटला जरूर कमेंट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.